राजमाता जिजाऊ अवघ्या महाराष्ट्राचे प्रेरणास्थान आहे. अशा या थोर विभूतींच्या जयंतीदिनी लाख मराठा प्रतिष्ठान आणि स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीनं विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या खेळाडूंनी अद्वितीय कामगिरी केली त्या खेळाडूंच्या मातांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. लाख मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र ब्रिज महासंघाचे सरचिटणीस हेमंत पांडे, के के वाघ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य शरद गाडे, लाख मराठा प्रतिष्ठानचे सरचिटणीस दीपक पाटील, कार्याध्यक्ष अशोक कदम, क्रीडा संघटक आनंद खरे, भाजपच्या क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, शशांक वझे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. आयोजक तथा लाख मराठा प्रतिष्ठानचे खजिनदार दीपक निकम यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे यांनी या सोहळ्याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
योगदान देणाऱ्या खेळाडूंच्या मातांचा गौरव करत असतो. आता या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून उपस्थित झालेले सन्माननीय हेमंत पांडे हे ब्रिज असोसिएशन ऑफ इंडियाचे सहसचिव आहेत आणि आत्ताच त्यांची भारतीय ब्रिजवरती निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले कर्मवीर काकासाहेब वाघ विद्याभवनचे माजी प्राचार्य सन्माननीय शरद गाडे सर, भारतीय जनता पार्टीचे क्रीडा प्रमुख संजय पाटील सर, छत्रपती आवडे आनंद खरे सर, लाख मराठा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अशोक कदम सर, सचिव दीपक पाटील सर, प्रशांत गोजे सर आणि या ठिकाणी आपण सगळे लोक झालं आपल्याला सर्वांना प्रथमतः मी जिजाऊच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याकडून अपेक्षा करतो की आपण आपल्या पाल्यांना ज्याप्रमाणे जिजाऊंनी घडवलं त्याप्रमाणे आपण आपल्या पाल्यांना घडवाल. आपले पाल्य ऑलिम्पिक पर्यंत कसे जातील यासाठी आपलं योगदान आपलं
खेळाडूंनी आपापल्या क्षेत्रात यश संपादन केलं खरं, पण त्यांना घडविण्यात त्यांच्या मातांचे अपूर्व योगदान असते. म्हणूनच कृतज्ञतापूर्वक त्यांचा सन्मान करण्याचा हा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत हेमंत पांडे आणि शरद गाडे यांनी व्यक्त केलंय.
आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळाडूंच्या मातांचा जो पुरस्कार सर तुम्ही ठेवला हा अतिशय उचित असा पुरस्कार तुम्ही ठेवलेला आहे. गेल्या वीस वर्षापासून तुमची ही परंपरा आहे. मातांचं योगदान किती आहे हे सांगायची गरज नाही, कारण शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी जिजाऊंचा फार मोठा वाटा होता. तसंच या राष्ट्रीय खेळाडूंना घडवण्यासाठी त्यांच्या मातांचा फार मोठा त्या ठिकाणी आधार आहे. कोणत्याही मातेशिवाय चांगला खेळाडू तयार होत नाही. माता चांगली असेल तर खेळाडू चांगला तयार होईल आणि माता सक्षम आहे म्हणून त्या ठिकाणी हे खेळाडू सुद्धा सक्षम आहे. आज भारत जो आहे पाचव्या नंबरची जगामधली अर्थव्यवस्था होऊ पाहत आहे.
त्याच्या विपरीत तुम्ही तुमच्या मुलांना जे घडवलेले ग्राउंडवर पाठवता, त्यामध्ये त्यांचं स्वास्थ्य घडवलं जातं, त्यांचं टीव्हीकडे त्यांचं बघणं कमी होतं. आणि अनुषंगाने मी आत्ताच एक एक सेशन अटेंड केलं होतं, जे करिअर काउन्सिलिंग करतात, त्याच्यामध्ये त्यांनी टेस्ट घेतली आणि त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही दीड तास कमीत कमी सकाळी ग्राउंडवर जायला पाहिजे आणि योगा करायला पाहिजे, तर तुमचा ऑटोमॅटिक अभ्यासामध्ये वाढ आहे. हे कोणी सांगितलं? एक I I टीचा माणूस होता, तो करिअर काउन्सिलिंग करतो. त्यामुळे ग्राउंड हे किती महत्वाचं आहे पुढे अभ्यासासाठी वगैरे, कारण जे आपल्या ह्याच्यामध्ये जे ऑक्सिजन वगैरे जे वाढ होते शरीरामध्ये, या ग्राउंडमुळे होते आणि त्याचा अभ्यासावरती निश्चितपणे पॉझिटिव्ह परिणाम होतो. हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही की आज तुमचे मुलं नॅशनल आणि इंटरनॅशनल खेळतात, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट शंभर टक्के पटलेली आहे, काही गरज नाही. पण तरी देखील एक माझं कर्तव्य म्हणून मी तुम्हाला सांगतो.
या प्रसंगी उपस्थित मातांना राजमाता जिजाऊ पुरस्कारानं गौरविण्यात आले. माता भगिनींनी आयोजकांच्या प्रती आभार मानले.
आमच्या मुलांच्या कामगिरीबद्दल आज राजा मा राजमाता जिजाऊंबद्दल आम्हाला जे मिळतं याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय. राजमाता जिजाऊंनी आज शिवाजी महाराज घडवून आज एवढा महाराष्ट्र त्यांनी उभा केला होता त्यांच्यामुळे. तसंच आम्ही आम्ही जसं आमच्या मुलांना तिथपर्यंत आणलंय, तर भावी अजून मातांनी पण आपल्या मुलांना प्रोत्साहन देऊन आपली अजून एक पिढी घडवण्याचा प्रयत्न करावा असे मला वाटते.
लाख मराठा प्रतिष्ठान, उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक, राजमाता जिजाऊ पुरस्कार आज अ, मुझे मिलने से बहुत प्राउड फील हो रहा है. जो अन्वेष ने मुझे आज एक अ, जिजाऊ का जो स्थान दिया है, मुझे आज बहुत ही प्राउड फील हो रहा है.
नमस्कार.
उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीने आज राजमाता जिजाऊ पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने सन्मान केला. त्या त्यांच्या वती माझ्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद. दरवेळेस.
नमस्कार, माझं नाव शरयू दत्तात्रय शिंदे. लाख मराठा प्रतिष्ठान व उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिकतर्फे आम म्हणजे इथे सर्व स्त्रियांचा सत्कार, इथे सर्व स्त्रियांचा जिजाऊ पुरस्कार इथे देण्यात आला. तर तो पुरस्कार आमच्यामुळे, म्हणजे आमच्यामुळे आमच्या आईंना पुरस्कार देण्यात आला याचा आम्हाला फार अभिमान वाटतो.
मी डॉक्टर विशाखा जहागीरदार, अ, उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक यांच्यातर्फे आज राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळालेली मी एक माता आहे. माझी मुली माझ्या मुलीनी भारतासाठी भा- अ, इंडियाला रिप्रेझेंट केलं होतं ब्रिजसाठी आणि अंडर सिक्स्टीन तिला अ, ब्रिज अ, ब्रिज या गेमसाठी तिला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. तर आज यांनी हा उत्तम प्रकारे कार्यक्रम आयोजन केलेला आहे यांनी आणि मुलांमुळे अ, आईंचा सत्कार होणं, मातांचा स- सत्कार होणं, मला वाटतं ही अ, पहिलीच वेळ असेल.
अ, नमस्कार, मी सौ पल्लवी अनंत टेपाडे. अ, उत्तमरावजी ढिकले स्पॉ स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक राजमाता जिजाऊ पुरस्कार अ, घेण्यासाठी त्यांनी मला आमंत्रित केलं होतं. खरं तर ही खूप मा अभिमानाची गोष्ट आहे. माझी मुलगी अ, नॅशनल गेममध्ये आता गो गोवा येथे झालेल्या नॅशनल गेममध्ये ती खेळाडू म्हणून गेलेली होती आणि अ, अ, उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनच्या आमच्या मुलांना नेहमीच खूप सहकार्य असतं.
या सोहळ्यास अविनाश वाघ, आनंद चकोर, ज्योती निकम, मनीषा काठे, गोविंद साळवे, अमोल राठोड, शैलेश रकिबे, सतीश बोरा, महेंद्र साळवे, अमोल आहेर, ऋषिकेश रसाळ यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.